लायकी तरी व्हिडिओ काढायचे.
व्हिडिओ काढणार.
राडाचे काढायचे ना मग. मग कशाला काढायचा? माने काढायचा राडा.
आज आहे मित्रांनो मस्त भेंडीची भाजी मस्त पैकी.
इतका मोठा घेतला. गावाला जायचंय.
पटापटा, मला भूक लागली इकडे. भूक लागली म्हणजे सांगितलं नाही उजवक. आज आहे मित्रांनो भेंडीची सब्जी. भेंडी खाऊ मित्रांनो आज मस्त. भेंडीचं नियोजन चाललं. भूक लागून गेली. 11 वाजले तर आज स्वयंपाकाचा पताडा नाही. इथं तोंडच चालत चारा चारा, बाकी काही नाही चालत. आता पळपाट धुवून काढायचा ना, त्याच्यावरच ते पीठ आणि त्याच्यावरच त्या भेंड्या. कधी यायचे येठण? पटापट काम पटकन कर, भूक लागली इकडे माझा मला. म्हणजे नव्हतं सांगितलं नाही. टमाटा टाक त्याला मस्त, कांदा काप, असा सुक्या कर मस्त लगे एकदम भारी आहे. हे आहे का चीज आहे का? हां नाही, मूग गिळून घेतले मित्रांनो. नंतरच्या याच्यामध्ये आपण चाललं मित्रांनो आता मस्त. आता हात उखलून घेतला मित्रांनो जरसक दोन शब्द बोलल्यावर. 11 वाजून गेले तर अजून खायचा पथडा नाही. कधी खायचं पोटाला? काम करायला का तिकडे? तर दाद्या पोरगी झाला पा आता. चला द्या बा, त्याची जावळं केवढं झाले, त्याला पोरगी बनवून टाकला आम्ही. आमचे दादा पोरगी झाला आता पोरगी. दमानं खा दादा. हे आता हे असं खायला लागत त्याला. ते नाही घ्यायचं दाद्या. गाडीवर बसतच नाही ते नीट आता. हात सोडून देत ते दोन्ही बी मोठे मोकळे. दादा लागा एक, लगा लगा.
या बा, मी लय मारी ना तुम्हाला बरं का, मग डोकं खाऊ नका बरं का तुम्ही आता.
लगा एक दादा लगा.
नाही तर मग पहा मग तुम्ही. दादा तिकडे मार, तिकडे आण दोन वाबडी, तिकडे आण दोन वाबडी.
दादा लगा एक.
दादा तिकडे दोन वाबडीत आण, तिकडे आण दोन, तिकडे आण.
पोरगी झाला आमचा दाद्या.
आण.
हा.
काय आहे तिकडे ते मागून राहिले त्याला, त्याला असं वाटतं मग खाते का काय करून, त्याचा विश्वास नाही बसत त्याचा. तू म्हणते तो नाना मला नाही खाऊ घातलं तर.
दादा इकडे बाय. चला बाय मित्रांनो.